नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अती मूर्झ त्या सर्वदा दुःख दोणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. श्रीराम. देवाविषयी आदर प्रेम ठेव, त्याशिवाय कशाचीही अपेक्षा ठेवू नकोस, हा सरळ अर्थ या श्लोकाचा सांगता येईल. इतर कोणत्याही गोष्टींशिवाय देवावर प्रेम कर, त्याची सेवा कर, भक्ती कर. देवावर श्रद्धा ठेवूनच हातातली कामं पूर्ण केली तर ती नक्की चांगली होतील आणि त्यातून आपल्याला आनंद मिळेल. देवाचं एखादं स्तोत्र किंवा भजन म्हणून कीर्तन करून, इतकंच काय, देऊळ झाडून पुसून स्वच्छ करूनही देवाची भक्ती करता येते. खूप पैसे मिळवून आपण श्रीमंत झालो तरीही समाधान मिळते का? अजून अजून काहीतरी हवेच असते. आता असं बघ, भरपूर अभ्यास करून तुला परीक्षेत ए ग्रेड मिळाली तर तू खुश होतेस, पण यानंतरच्याही सर्व परीक्षेत असेच मार्क्स मिळायला हवेत याचं तुला टेन्शन येतं. त्यापेक्षा ग्रेड कोणतीही मिळो, मी मनापासून विषय समजून घेऊन अभ्यास करणार असं ठरवलं तर अभ्यासात तुला आनंद मिळेल. म्हणजेच कोणतंही चांगलं काम मनापासून करणं ही देवाची भक्तीच आहे. प्रत्यक्ष देवाची पूजा करण्यासारखंच आहे ते. मात्र प्रत्येकाला अशी प्रत्यक्ष देवाची पूजा करायला सवड होतेच असं नाही. तुझी रोज सकाळची शाळा असते, मग एखाद्या रविवारी आईला आजीला विचारून करायची देवाची पूजा, मन लावून करायची. फक्त फक्त निरांजन आईला लावायला सांगायचं, लहान आहेस ना तू म्हणून. बघ मजा वाटेल तुला. तसंच मोठ्या माणसांचंही होतं बरं का, त्यांनाही पूजा करायला जमत नाही कधी कधी. बाहेर जाताना मनापासून देवाला नमस्कार करून गेलं की झालं. आपल्याला ध्रुवबाळ, भक्त प्रल्हाद, वाल्या कोळी यांच्यासारखी देवाची भक्ती करायला नाही जमणार म्हणून, पण जेवढी जमेल तशी मनापासून करायची. वेळ असेल देवासाठी तर हार करायचा, रांगोळी काढायची, अशी छोटी छोटी कामं करून आईला मदत करायची की झालं. आहे ना सोपं. आपलं काम नीट करायचं की ते देवापर्यंत पोचतं. देशसेवा करणारे, देशाचे रक्षण करण्यासाठी घरापासून लांब राहणारे आपले सैनिक, सगळ्यांना उपयोगी पडतील असे शोध लावणारे शास्त्रज्ञ, डॉक्टर्स, नर्सेस, सफाई कर्मचारी, उन्हात पावसातही काम करणारे पोस्टमन, विजेचे काम करणारे लाईनमन, असे अनेक जण देशासाठी काम करतात. म्हणजेच देशसेवा भक्ती करतात. काम हाच त्यांचा देव असतो. आपली कामं सोडा आणि देवदेव करत बसा असे कधीच न सांगणारे समर्थ रामदास, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यासारखी संत मंडळी हेच आपलं खरं वैभव आहे, खरी श्रीमंती आहे. त्यांनी सांगितलेलं ऐकणं आणि तसं वागणं यातच आपलं भलं आहे. जय जय रघुवीर समर्थ.
जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम।